नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही? अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे? तर आज परत मी एक घेऊन आलेले आहे अनबॉक्सिंगचा व्हिडिओ. आणि आता विंटर चालू आहे, तर विंटर केअर बद्दलचा व्हिडिओ. तर विंटरमध्ये तुम्ही इंडियामध्ये काय वापरतात भारतामध्ये, तर मला नक्की सांगा कॉमेंट बॉक्समध्ये. तर अमेरिकेमध्ये आम्ही काय वापरतो, तर या ठिकाणी आता मागवलेलं आहे. हे बघा, तुम्हाला दिसतंय का नाव? नाही दिसतंय तुम्हाला काही? या ठिकाणी दिसतंय की तुम्हाला काय नाव आहे ते? तर हे अमेझॉनवरनं मागवले हो ना. तर हे आहे सीताफिल. तर भारतामध्ये मी जेव्हा आले होते 7-8 वर्षापूर्वी, तर एवढीशीच बॉटल, एवढीशीच बॉटल आणि खूप महाग, कारण हे प्रॉडक्ट भारताचं नाही म्हणून विदेशी प्रॉडक्ट असल्यामुळे भारतामध्ये ते खूप महाग आहे अमेरिकेपेक्षा. तर हे अमेरिकेतलं प्रॉडक्ट आहे. आणि चला आपण आता हे ओपन करूया. आणि हे चला, हो, अजून एक, वा, तर हे क्रीम आहे सीताफिलचं. तर हे बघा, या ठिकाणी दोन हे सीताफिलचे बॉक्स मागवलेत. हे बघा, या ठिकाणी हे दोन बॉक्स मागवलेले आहेत. हे क्रीमचे बॉक्स आहेत आणि सीताफिल मॉइश्चरायझरमध्ये पण येतं लिक्विडमध्ये. आणि हे थिक आहे सीताफिल, जे थिक असतं ते क्रीम असतं आणि थोडंसं लिक्विड फॉर्ममध्ये जे असतं ते मॉइश्चरायझर असतं. आणि मॉइश्चरायझर जे असतं ते लवकर ॲब्झॉर्ब होतं आपल्या स्किनमध्ये. चला आता तुम्हाला मी ओपन करून दाखवते. हे बघा, दिसतंय का? हे असं आहे, पडत नाही, दिसलं तुम्हाला? तर हे क्रीम आहे, हे लिक्विड नाही आहे. तर आपलं नेव्हिया जसं येतं ना क्रीम, म्हणजे त्याची डब्बी यायची पूर्वी, आम्ही वापरायचो, म्हणजे <laughs> आई बाबा आणायचे नेव्हिया क्रीम, तेव्हा ती ब्लू कलरची अशी डब्बी यायची. आणि ते जसं थिक असतं की नाही नेव्हिया क्रीम, तसंच हे पण आहे.
वास नाही
याला असा वास वगैरे जास्त नाही आहे, थोडाफार असतो.
Cetaphil smells.
नाही बनवत.
याला वास वगैरे सुगंध असा नसतो.
त्याला
आणि ज्यांची ड्राय स्किन होते त्यांच्यासाठी हे खूप छान आहे आणि हा ब्रँड खूप छान आहे. तर हे तुम्ही सकाळी आणि रात्री 2 वेळेस लावायचं असतं. आणि हे कधी लावायचं म्हणजे आंघोळ झाल्या झाल्या 3 मिनिटाच्या आधी लावायचे, तर ते छानपैकी ॲब्झॉर्ब होतं स्किनमध्ये आणि आपली स्किन सॉफ्ट होते. कारण तेव्हा आपले जे स्किनचे स्पोर्स असतात ते ओपन असतात. आपण आंघोळ केल्यानंतर ते ओपन होतात गरम पाण्यामुळे आणि त्यामुळे अंग पटकन पुसायचं आहे. ओलसर थोडंसं असलं तरी चालते, तेव्हा हे लावायचं आहे. म्हणजे 3 मिनिटाच्या आतमध्ये हे लावायचं आहे. तर माझा जो लहान मुलगा आहे त्याची खूप ड्राय स्किन आहे आणि मी अजून एक व्हिडिओ घेऊन येणार आहे तुमच्यासाठी ड्राय स्किनवरती. तर आता हे हिवाळ्यासाठी हे मागवलेले आहेत, तर आम्ही सगळेच वापरणार आता हे. आणि हे 454 ग्रॅम आहे, म्हणजे जवळजवळ अर्धा किलोचा एक बॉक्स आहे हा. तर हा एक बॉक्स 456, 456 ग्रॅमचा हा एक आहे, जवळजवळ म्हणजे 500 ग्रॅमचा एक आहे, अर्धा किलोचा एक बॉक्स आहे. तर हे पूर्ण फॅमिली मिळून विंटरपर्यंत जातात. आणि अजून एक गोष्ट दाखवायची तुम्हाला, हे पण सीताफिल ब्रँडचं आहे. तर हे काय आहे, डेली फेशियल क्लिन्झर. तर हे आहे डेली फेशियल क्लिन्झर. तर हे फेसवॉश सारखंच आहे, म्हणजे चेहरा धुण्यासाठी वापरायचं असतं. तर साबणाऐवजी हे वापरायचं आहे आपला चेहरा धुण्यासाठी. मी काही तुम्हाला डॉक्टरांसारखी, हां म्हणजे मी काही असे डॉक्टर पण नेमकंच सांगतात की नाही, इथले डॉक्टर तर अगदीच म्हणजे 2 महिने अपॉइंटमेंटला लागतात, पण गेलं की नाही 2 मिनिटात बाहेर काढतात, अगदी मोजकंच बोलतात, फापट पसारा लावत नाही आपल्या इंडियातल्या लोकांसारखा. फापट पसारा म्हणतात ना तसं लावत नाही ते, पेशंट पण लावत नाहीत आणि डॉक्टरही लावत नाहीत, आणि तेच चांगलं हो की नाही. तर आता मी याच्याबद्दल काय सांगणार, तर हे चेहरा म्हणजे याचं फक्त सांगायचं झालं तर हे चेहरा धुण्यासाठी वापरायचं आहे, चेहरा क्लीन करण्यासाठी वापरायचं आहे हे. तर हे तुम्ही दुपारी आणि रात्री झोपताना वापरू शकता.
आणि या ठिकाणी लिहिलेलं आहे, तुमची स्किन ड्राय न करता हे छानपैकी तुमचं स्किन स्वच्छ करतं. तर या ठिकाणी सांगितलंय, जे एक्स्ट्राचं जे ऑइल असेल तुमच्या स्किनमध्ये ते काढून टाकतं, पण तुमची स्किन ड्राय नाही करत. ओके, तर ही एक चांगली गोष्ट आहे. या ठिकाणी लिहिलेलं आहे, दिसते का तुम्हाला? Remove excess oil without drying. आणि डीप क्लिनिंग करतं हे छानपैकी आपल्या चेहऱ्याचं. तर हे छान आहे, सीताफिल महाग आहे पण छान आहे. तर कसं वाटलं तुम्हाला? तर हे असं आता हे पॅक आहे, तर तुम्हाला मी दाखवते. हे असं असं घ्यायचं आहे, मस्तपैकी वापरायचं हे असं असं. आणि हे जे आहे हे नॉर्मल टू ऑइली स्किनसाठी आहे. चला, कसे वाटले तुम्हाला हे प्रॉडक्ट्स विंटरचे आणि कसं वाटलं तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.